नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुमचं स्वागत करतो JUNNAR ONION EXPORT आपल्या विश्वासू यूट्यूब चॅनलवर. आज तारीख आहे 12 जून 2025 आणि मी सध्या आहोत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत, जिथे आजच्या बाजारात एक महत्त्वाचं चित्र पाहायला मिळतोय. आज आवक कमी झालेली आहे, पण त्याचवेळी बाजारभावामध्ये मोठी तेजी दिसून येत आहे. साधा कांदा आज 160 ते 180 रुपयेपर्यंत निघालेला आहे. गोला कांदा 200 रुपये आणि सुपर गोला कांदा तब्बल 210 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. ही वाढती तेजी पुढेही टिकून राहणार का किंवा हे केवळ एक तात्पुरती उसळी आहे? कांदा विकायचा की अजून थांबायचा, हे सगळ्या खुलासा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जर आमची व्हिडिओ तुमचे उपयोगी पडत असतील तर कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि आजचा अनुभव शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे थेट बाजार अपडेट सगळ्यात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
10 11 12 13 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 23 24 रुपये, 25 26 रुपये, 30 रुपये, 30 रुपये झेड. 50 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 65 रुपये, 70 रुपये, 71 72 रुपये, 75 80 रुपये, 81 रुपये एम मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55 60 रुपये, 161 रुपये, 65 70 रुपये, 175 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 5 10 रुपये, 211 रुपये, 211 रुपये हेच मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 190 रुपये तीनवार. याला अर्धे टाक, 1 किलो अर्धे करा.
ते शिल्लक नाही.
LG mark अर्धे लागणार.
NG.
LG टाप अजून एक. 150 60 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 75 रुपये कर 180 रुपये तीनवार. एच मार्क. 10 11 12 13 रुपये, 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये झेड.
60 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये. किती भुगी? 91, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. हे मार्क. ही किती आहे बादला? 30, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये.
सचिन, किती होतं रे ते?
खालची ठीक आहे. 52, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये तीन वार. 50, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75, 80 रुपये, 80 रुपये. हे मार्क. बस बस बस. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45, 50 रुपये, 50 रुपये पी मार्क. 20 रुपये, 20 रुपये झेड मार्क. 50, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये एम मार्क. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये आर मार्क. 190 रुपये, 190 रुपये, 91, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. बोलायचं का बाळासाहेब? 200 रुपये, 200 रुपये.
मांडा बाळासाहेबाला.
घाबरतात ते.
मांडा ना शेट
201 रुपये, 201 रुपये कर रे BTC. 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61, 65 रुपये, 170 रुपये, 71, 75 रुपये, 180 रुपये, 181 रुपये, 181 रुपये तीन वार. किती? 30, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये तीन वार पी मार्क. 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये डी मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड.
15-16 रुपये, 17-18 रुपये, 20 रुपये, 21-22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये झेड. 50 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये हे मार्क. हे किती? 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये आर मार्क. हे अरे हे तीन काय एक आहे. बस बस. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. हे अरे वो सारखं. 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61, 65 रुपये, 170 रुपये, 71, 75 रुपये, 180 रुपये, 81, 85 रुपये, 190 रुपये, 95 रुपये कर 200 रुपये, 200 रुपये एच मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 161 रुपये, 62, 65 रुपये, 170 रुपये, 170 रुपये,
वो 319 है ना?
171 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 181 रुपये, 181 रुपये, 185 रुपये, 185 रुपये तीनवार. याला टाक अर्धे मार. 60, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये हे मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 15 रुपये झेड. 150, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 66, 68 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 181 रुपये तीनवार. याला टाक. 180 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 191 रुपये, 191 रुपये तीनवार एच मार्क.